कुशाल चालू गाडी बाईनं सोडली फक्त माझ्यासाठी. चालू गाडीत ना आल्या त्या खाली. नग बाया म्हणल्या मला कर मनात झालं या.
ती म्हणली खायला जेऊर मधनं आणते काहीतरी खावा आणि मग दुसऱ्या गाडीने जावा.
कसं तर
मग
आता भेळ घ्यायला गेली होती तर रेल्वे गेली निघून, काय करावा
नुसतं गोड बोलते, काय नाही चारत खायला बिला, नुसती गोड बोली आहे. काय करायचं, गाडी बुकवली तरी आणायला लागली का बघा, ह्यो का बसली.
ना.
हा एखादी म्हणते इथनं आणते चांगली भेळ खावा मग जावा.
हे दोघा बहीण भावंड माझा जीवच घेणार आहेत असं मला वाटतं या. मरणाचं नको नको केलंय नुसतं.
नको बाई, आमचा भाऊ रांडवा होईन, कशाला तुझा जीव घ्यायचा.
हा का भाऊ तर इथं पाक माझ्या खांद्यावर हात टाकून दारू नाही प्यायल्यावर कसा देवाने हाय नवरा माझा. हे बाय
भावाला सध्या उलाच नाही.
हे असते ना मग उल्हास आला असता, ते नाही म्हणून उल्हास नाही.
भावाला बी उलाच नाही बघा, आहे का?
होय बाय, कवा जायचं कवा जायचं?
हो?
गाडी तरी गेली.
काय जावं म्हणलं माघारी आता इथनं जेऊर मधून मटण घेईन बनवून खावावं राहावं आजचे दिवस, उद्याच यावा.
उद्या परत अजून यायचंय का?
परत उद्या अजून यायचं. काय फुकाट भेटतंय भाऊजाईच्या इथं, कशाला जाऊ वाटतंय, इथंच खायचं आणि बसायचं.
माय काल खाल
जाऊ दे आता इथं.
हे बाबा काय लागला वाजवायला बाया, इथून तिथून आला या.
त्याच्यात आवाज
दुनियाच्या कांठाळ्या बसायला लागल्या माझ्या. एक तर एवढं गोर पण लेकरू उलून गेलं.
नजर लागायला लागली लेकराला.
काय झालं लेकराला?
नजर लागन म्हणलं उन्हाने लेकरू काळ पडन.
मग काय आता गारठ्या गुरठ्या उलत लेकरू. कारभारी कुणाला चॅटिंग करतात बघा.
महिला गट आहे का काही?
मला जर सारखं येत या, सारखं येत तोंडातलं गर बरं झालं हे तोंडाला हे असं येत.
महिला असल्या गट असल्यावर अशा साड्या घालतात नाही सारख्या.
तर चला आता पॅसेंजरचे पॅसेंजर तर गेले, आता आम्ही बसलो इंद्रायणीची वाट बघत. मला रेल्वे मधली भेळ लय खाऊ वाटत होते म्हणून आणायला गेली आणि मी तिथं भेळवाल्यापाशी पोहोचले आणि रेल्वे हल्ली, त्याच्यामुळं भेळ बी गेली आणि सगळंच गेलं. म्हणलं जाता जाता बायला आणि भाऊजीला खाया घालून जावा भेळ. काय ह्यांचं नशीबच नाही चांगलं तर काय करावं आपण तर.
चांगल्या मनाने गेले असते तर
भेळवाल्यापासून गेले आणि पैसे जाते म्हणून भेळ सुद्धा घेतले नाही काय.
हम्म.
नाही वा, खरं खरं ते काय पण म्हणतात या, पण
माघारी आली. गाडीत चढून बेळवाल्यापासून माघारी आली.
मी चांगल्या मनानच गेलते भेळ आणायला, पण काय करावं ह्यांच्या नशिबातच भेळ नव्हती तर. आणि ह्यांना वाटतं की
इथं मग दुकान आहे तिथं.
आले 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 इंजन आलं इंजन,
स्वीट मध्ये लय भारी भेळ भेटती बघा इथं.
पण जायचं कोण आणायला बाया, मला भ्या वाटतंय
स्वीट मध्ये भारी भेळ भेटती म्हणून ती खायला भेटतंय, पण आणायचं कोणी, पैसे जातात ना.
बया.
उगा देखावा करायचा, बाय आणली असती आणली असती.
आणले असते बा भेळ, पण जाऊ वाटत नाही, रस रुळाच्या पलीकडे जाऊ वाटत नाही. हे रुळ हे रेल्वे रुळाच्या मधनं मला जाऊ वाटत नाही तिकडं पळत. आणि दादरावरनं जाऊन भेळ घेऊन येऊस्तवर रेल्वे यायची आणि बाय जायचे, आणि पुन्हा मग माझ्या मनात तसंच राहीन की बायला भेळ खाया आणली होती. वाहील का बाय?
चारायचं असल्यावर कसं बी चारताय ते म्हणत नाहीत का, नाचा ये ना अंगान वाकडं, असे नाटक आहेत ही. काय ना काय.
लय कानफळ्या बसवल्या बाबानं. चला बाया बाय.